हाय हॅलो नमस्कार, एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदीच अगदीच मनापासून स्वागत आहे. खूप खूप आणि आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे आणि Aari work blouse, Ari work blouse बाही लटकन हे खूप जास्त ट्रेंड चाललेलं आहे आजकालच्या या फॅशनच्या दुनियामध्ये. तर तुम्हाला सुद्धा हे आरीवर्कचे लटकन बनवायला तर आलेच पाहिजे, पण जरी आले नाही तरी पण कमीत कमी बनवून आणलेल्या कस्टमरला तो ब्लाऊज पीस आपण पूर्ण शिवून तरी ब्लाऊज स्टिच करून दिला पाहिजे. तर आई तेवढं तरी तुम्हाला आलं पाहिजे. तर आता मी आज मी तुम्हाला सांगणार आहे की हे लटकनवालं ब्लाऊज कसं स्टिच करायचं. जसं की लटकन असतील तुमच्या बाहीला, आरीवर्क लटकन बनवलेली असतील किंवा रेडीमेड लटकन आलेली असतील किंवा तुम्हाला बनवून दिलेली कुणी असतील, पण तुम्हाला फक्त ब्लाऊज स्टिच करायचा आहे. सो तर मग तुम्हाला आलं पाहिजे. त्यासाठी हा व्हिडिओ लटकनचा एकदम इंटरेस्टिंग आहे. पूर्ण बाही तुम्हाला मी तयार करून दाखवणार आहे. व्हिडिओ एंडपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला सगळ्याच गोष्टी स्टेप बाय स्टेप समजतील. तर पाहू शकता मी तुम्हाला लटकन पण दाखवले, बाही दाखवली आणि हे ना आपल्याला कसं करायचं ते दाखवते तुम्हाला. आता हे लटकन आहेत ना पूर्ण आपल्याला वरच्या साईडला फोल्ड करून घ्यायचे. आता हे लटकन आहेत, हे फोल्ड केलेले काही राहणार नाहीत, पण तुम्हाला मधून अधून चेक करून पाहायचं आहे की आपण व्यवस्थित फोल्ड केलेले का नाही. आणि त्याच्यावरती आपल्याला अस्तर ठेवायचं आहे. आणि पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने आता अस्तर बरोबर आपल्याला सोयीचं आहे का नाही ते पण बघून घ्यायचे, नंतर ठेवायचे. आणि अशा पद्धतीने लटकन एक एक असं उलट्या बाजूला टाकून आहे ना व्यवस्थित आपल्याला टीप मारून घ्यायची. अगदी कडाने टीप मारायची, थोडं पाव इंच राहिलं तर राहू द्या शिल्लक, ते आपल्याला नंतर पण ॲडजस्ट करता येतं. पण शक्यतो जितकं होईल तितकं तुम्ही एकदम कडाला टीप मारायचं ल हे करा. आता इथं कडाला टीप मारायची ट्रिक म्हणजे एकच आहे, सिंगल आपण दाब लावायचा आहे. आणि सिंगल दाब कोणता, तर आता इथं डाव्या साईडला वर्क आहे तर आपल्याला उजव्या साईडचा सिंगल दाब लावायचा आहे. आणि सिंगल दाब जो आपला मशीनचा असतो तो रेग्युलर दाब आपल्याला नाही लावायचा, याच्यावरती तो चालणार नाही. तर आपल्याला सिंगल दाब लावून ही अशा पद्धतीने मस्त अशी टीप मारून घ्यायची आहे. आता टीप मारून झालेली आहे, आता आपल्याला दाब टीप मारून घ्यायची आहे. ह्या अस्तरच्या कपड्यावरती आपल्याला दाब टीप मारून घ्यायची आहे. आणि जे काही खालचं मार्जिंग आहे ना ते आपल्याला मार्जिंग अस्तरच्या साईडनी काढून आपल्याला वरतून दाब टीप मारायची आहे. आणि एकदम सिंपल हळू प्रोसेस करायची आहे ही, कारण ही गोष्ट तुम्हाला खूप जास्त मॅटर करते, खूप जास्त महत्त्वाची आहे. कारण तुमचं फिनिशिंग आरीवर्कचं एकदम परफेक्ट पाहिजे, जेणेकरून तुमचा ब्लाऊजचा लुक आणि ब्लाऊजही खूप सुंदर असं दिसेल. तर अशा पद्धतीने तर आता इथं माझा दोरा तुटला आहे तर ते पण मी वळून घेतला. आणि अशा पद्धतीने परत आपल्याला दाब टीप अस्तरवरती दिलेली आहे ते आपल्याला पूर्ण न अस्तर आहे ना आपल्याला खालच्या बाजूने ढकलून द्यायचं आहे आणि वरून सुद्धा एक दाब टीप देऊन घ्यायची आहे. जसं मी तुम्ही तुम्ही पाहू शकता मी जसं देत आहे ना दाब टीप तशीच आपल्याला दाब टीप देऊन घ्यायची आहे. तर बघा तुम्ही इथं पण तसंच सेम करायचं आहे जसं आपण पहिल्यांदा केलं होतं, जसं लटकन आपल्याला वरच्या साईडला टाकून द्यायचे आहेत. आता इथं लटकन वरच्या साईडला बसणार नाहीत, पण आपल्याला हात लावायचा आहे मधून अधून, जेणेकरून लटकन आपले सुई खाली येणार नाहीत, कारण सुई खाली जर आले तर सुई जाते आणि मशीनचं सगळं सेटिंगच खराब होऊन जातं. तर पाहू शकता तुम्ही, कारण मला खूप सुंदर असं लुक येतंय. आता इथं फक्त जे पाव इंच आपण मार्जिन ठेवलेलं आहे तर ते सुद्धा आपल्याला इथं ठेवायचं नाही आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, ते पाव इंच मार्जिन आपल्याला अस्तरच्या साईडनी खेचून घ्यायचं आहे. पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने. आणि आपल्याला अस्तरच्या साईडला खेचून आहे ना, ही मग खूप महत्त्वाची ट्रिक आहे. ही ट्रिक तुम्हाला कुणीही सांगणार नाही, तर मी तुम्हाला सांगते. व्हिडिओ लक्षपूर्वक पहा, जेणेकरून तुमच्या फायद्याची ही गोष्ट आहे. अशा बऱ्याचशा छोट्या छोट्या गोष्टी असतात ते मी व्हिडिओमध्ये सांगत असते, त्यामुळं तुम्ही व्हिडिओ एंडपर्यंत पाहत जा. तर इथं पहा अशा पद्धतीने आता आपल्याला अस्तरला पूर्ण टिप मारून घ्यायची फिटिंग लेवलनी आणि वरच्या साईजनी सुद्धा. पण आपल्याला अस्तर आहे ना, जे पाव इंच आपल्याला मार्जिन आपण जे मेन फॅब्रिकचं लटकनच्या साईडला सोडलेलं होतं इथं दाखवलं तुम्हाला, तर ते मार्जिन आपल्याला आतमध्ये ल अस्तरच्या आतमध्ये ढकलायचं आहे आणि टिप मारून घ्यायची आहे, जेणेकरून तुमचं फिनिशिंग अगदी परफेक्ट बसणार आहे. मी तुम्हाला दोन्ही पण बाह्या, एक बाही तर अगोदर दाखवली, पण ही बाहीसुद्धा मी तुम्हाला बरोबर रेडी करून दाखवणार आहे सगळी. आता इथं पाहू शकता तुम्ही, हे आपलं पूर्ण टिप मारून झालेली आहे. अगदी इतकं सुंदर हे लटकन दिसतात ना, तर आता जास्त खूप खूप ट्रेंड चाललेला आहे. नवरी असो, कलवरी असो किंवा छोटे मोठे फंक्शन्स असो, Ari work blouse हे कोणालाही हवं असतं. तर कमीत कमी दहामधले पाच कस्टमर तरी Ari work blouse daily सणा म्हणा, कोणतं म्हणा, काही म्हणा, फंक्शनसाठी Ari work blouse घेऊन येतात. तर आपल्याला स्टिच करता आला पाहिजे, त्यासाठी ही फिनिशिंग खूप महत्त्वाची आहे. आता मी दोन्ही पण साईडनी जिथं जिथं Ari work नाही तिथं सुद्धा टिप मारून घेतलेले आहेत. आणि जे काही एक्स्ट्राचं फॅब्रिक आपलं थोडं थोडं आहे साईड साईडनी ते कट करून घ्यायचं व्यवस्थित फिनिशिंगमध्ये. आणि मध्ये पॉईंट पण काढून दाखवते आणि फिनिशिंगसुद्धा दाखवते, जेणेकरून तुमच्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात येतील. आणि मला वाटतं की बऱ्यापैकी तुमच्या लक्षात आल्या पण असतील, पण नसतील आल्या तर व्हिडिओ रिपीट रिपीट पहा, जेणेकरून अगदी छोटा व्हिडिओ आहे पण तुमच्या फायद्याचा खूप आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. तर पाहू शकता तुम्ही आता खूप सुंदर असं लुक आलेला आहे. मी तुम्हाला दाखवते, मध्ये कट क मारून पण दाखवते. आणि हे बाहीचं जो फिनिशिंग आहे ना मैत्रिणींनो, इतकं सुंदर आहे ना, तर खूप छान पद्धतीने बघा तुम्ही कसलं सुंदर दिसतंय. अशा पद्धतीने जर Ari work केलं, लटकन केलं तर खरंच तुम्ही खूप छान पद्धतीने ब्लाऊज स्टिच करू शकता आणि कस्टमरला अगदी खुश करू शकता. तर पाहू शकता खूप सुंदर असं हे लटकन रेडी झालेले आहेत. आणि अशा पद्धतीने तुम्हाला कसं ब्लाऊजची बाही तयार करायची आजच्या व्हिडिओमध्ये समजलं असेल. आणि खूप सुंदर असं लटकन झालेलं आहे. मी तुम्हाला खाली पण बाही टाकून दाखवते. घातल्याच्या नंतर इतकं ट्रेंड दिसणार आहे नाही बाईला, खूप सुंदर दिसणार आहे. आणि अशा पद्धतीचे वेगवेगळ्या प्रकारचे लटकन येतात. तर आपल्याला बाही रेडी करून ब्लाऊज स्टिच करायचा असतो, तर हे सगळ्या गोष्टी आपल्याला आल्या पाहिजेत. त्यासाठी हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी मी बनवलेला आहे, कारण जे काही मला येते ते मी तुम्हाला दाखवण्याचा, शिकवण्याचा आणि सांगण्याचा प्रयत्न नेहमीच करत असते व्हिडिओमधून. तर व्हिडिओ कंटिन्यू पाहत जा आणि तुम्ही आत्तापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच नवीन नवीन आयडिया, नवीन नवीन टिप्स, नवीन नवीन डिझाईन सगळ्या गोष्टी तुम्हाला पाहायला आणि शिकायला मिळणार आहेत आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. तर पाहू शकता अशी पूर्ण बाही आपली रेडी झाल्याच्या नंतर ही बाही आपली अशी दिसणार आहे. पाहू शकता किती सुंदर असं लुक आलेला आहे. मी ब्लाऊज हा तुम्हाला रेडी झाल्याच्या नंतर पण एका शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवेल, तिथं तुम्ही नक्की जाऊन बघा. शॉर्ट आणि फुल आपले दोन्ही पण रेग्युलर व्हिडिओ येतात. तर पाहू शकता तुम्ही खूप सुंदर असं लुक आलेला आहे आणि अशाच पद्धतीचा हा सुंदर असा नवरीचा ब्लाऊज स्टिच झालेला आहे. खूपच सुंदर असं लुक येत आहे. तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक व्हिडिओला नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत आपल्या चॅनलला पाहत राहा आणि जास्तीत जास्त मैत्रिणींसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा ह्या व्हिडिओचा फायदा होईल. आणि असेच एका भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये अजून एका व्हिडिओसोबत, एका नवीन आयडियासोबत. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून.